नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक अवयवदान दिवस कधी साजरा केला जात असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, 13 ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी जागतिक अवयवदान दिवस साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश लोकांना अवयवदानाचे महत्त्व पटवून देणे आणि एका व्यक्तीच्या पुढाकाराने अनेक जीवनांना नवीन श्वास कसा मिळू शकतो हे स्पष्ट करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि 2025ची थीम काय आहे जागतिक अवयव दिवसाची? आन्सरिंग the call अशा प्रकारची थीम आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? JP सेनानी पेन्शन योजना नावाची योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्य सरकारने JP सेनानी पेन्शन योजना सुरू केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीला पाठिंबा दिल्यानंतर आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगात टाकण्यात आलेल्या राजकीय कार्यकर्त्यांना सरकारने JP सेनानी यांचे पेन्शन दुप्पट केलेलं आहे. ही योजना 2009 मध्ये बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सुरू केलेली होती. सध्या वर्तमानमध्ये 3354 लोकांना ही पेन्शन मिळत असते. तर पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्य सरकारने JP सेनानी पेन्शन योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. ठीक आहे, बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912 झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2025च्या स्वातंत्र्य दिवसाच्या भाषणामध्ये कोणत्या मोठ्या युवा केंद्रित उपक्रमाची घोषणा केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना या योजनेची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. कधी? 2025च्या स्वातंत्र्य दिवसाच्या भाषणामध्ये. यावर्षी 15 ऑगस्ट 2025ला आपण या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारतातील तरुणांसाठी नोकरीच्या संधींमध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या उद्देशाने एक देशव्यापी रोजगार हा उपक्रम आहे, इनिशिएटिव्ह आहे, ज्याचं नाव आहे पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना.
15 ऑगस्ट 2025 पासूनच ही योजना या ठिकाणी लागू झालेली आहे. ही योजना पहिल्यांदाच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि खाजगी क्षेत्रातील नियोक्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना या योजनेची या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्टार मार्क करून ठेवा. ऑपरेशन फाल्कन नावाचं ऑपरेशन कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेलं ऑपरेशन आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑपरेशन फाल्कन नावाचं जे काही ऑपरेशन आहे ते आसाम राज्य सरकारने सुरू केलेलं ऑपरेशन आहे. ॲक्च्युली हे जे काही ऑपरेशन आहे ते 2024 मध्ये सुरू करण्यात आलं होतं, परंतु या ठिकाणी न्यूजमध्ये आहे ही गोष्ट, त्याच्यामुळे विचारलं जाऊ शकतं. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. गेंड्यांची शिकार आणि बेकायदेशीर वन्यजीव व्यापार रोखण्यासाठी आसाम पोलीस आणि आसाम वन विभागाची ही संयुक्त शिकार विरोधी मोहीम आहे, ज्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्नामध्ये ऑपरेशन बद्दल बोलण्यात आलं, बरोबर. कुठे राबवण्यात आलं हे ऑपरेशन? तर आसाममध्ये. आसाम ज्या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री थायुमनवर योजना सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री थायुमनवर नावाची योजना सुरू केलेली आहे, ज्या योजनेचा उद्देश 70 वर्षापेक्षा जास्त वय असलेले ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग लोकांना घरापर्यंत मोफत राशन दिले जाणार आहे या योजनेच्या अंतर्गत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री थायुमनवर योजना, सुरू केलेली आहे तमिळनाडू राज्य सरकारने. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, बुरेवेस्टनिक काय? बुरेवेस्टनिक अणुऊर्जेवर चालणारे क्रूज क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं टफ आहे. बुरेवेस्टनिक, बुरेवेस्टनिक असं म्हटलं तरी काय हरकत नाही. 2-3 पॉईंट लिहून घ्या. हा देश आर्क्टिकमधील नोवाया झेमल्या येथील पॅनकोवो रेंजवरून त्यांच्या 9M730 Burevestnik अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राच्या नवीन चाचण्यांची तयारी करत आहे.
जर हे सक्सेस झालं, यशस्वी झालं, तर ते जगातील पहिलेच अणुऊर्जेवर चालणारे क्रूज क्षेपणास्त्र असेल जे अमर्यादित पल्ल्यासह, अनलिमिटेड रेंजसह जागतिक स्तरावर कोणत्याही ठिकाणी मारा करू शकेल एवढी त्याची कॅपॅसिटी असणार आहे. तर बुरेवेस्टनिक अणुऊर्जेवर चालणारे क्रूज क्षेपणास्त्र रशिया देशाने विकसित केलेलं आहे. रशिया, अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक मानवतावादी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 19 ऑगस्टला दरवर्षी, म्हणजेच आजच्याच दिवशी दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक मानवतावादी दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. हा दिवस जगभरातील मानवतावादी कर्मचाऱ्यांचा आणि मदतीसाठी काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करतो. विशेषतः ज्यांनी मानवतावादी कार्यादरम्यान आपले प्राण गमावलेले आहेत त्यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस समर्पित आहे, जो की आपण 19 ऑगस्टला दरवर्षी साजरा करतो. या ठिकाणी यावर्षीची थीम काय आहे तर लिहून घ्या, strengthening global solidarity and empowering local communities, अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या देशाने अलीकडेच ऑफिशियली अधिकृतपणे 100 गिगावॉट सौर फोटोव्होल्टेइक मॉड्यूल उत्पादन क्षमता गाठलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. ही कामगिरी आत्मनिर्भर भारत विजन म्हणजेच स्वावलंबी भारतशी सुसंगत आहे. स्वावलंबी सौर उत्पादन परिसंस्था विकसित करण्याच्या भारताच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. जर 2014मध्ये कंपेअर केलं तर भारतामध्ये ही जी काही कॅपॅसिटी होती ती 2.3 मेगावॉट एवढी कॅपॅसिटी होती, परंतु आता किती झाली आहे? अक्षरशः 100 गिगावॉट एवढी या ठिकाणी कॅपॅसिटी गाठलेली आहे आपण. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्य दिवस 2025च्या निमित्ताने लाल किल्ल्यावरून टिंबटिंब यांनी जाहीर केलेले राष्ट्रीय सुरक्षा अभियान आहे. कोणतं? तर या ठिकाणी सुदर्शन चक्र आहे. पहा, लक्षात घ्या. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. राष्ट्रीय सुरक्षा अभियान, सुदर्शन चक्र अभियान म्हटलं तरी काय हरकत नाही. याच्या मागचं मुख्य उद्देश काय आहे लिहून घ्या. भारताची सुरक्षा अधिक मजबूत करणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाने भारतीय सैन्याची तयारी देखील मजबूत करणे हे आहे. दुसरा पॉईंट, भारताच्या सामरिक, नागरी आणि धार्मिक स्थळांना संभाव्य शत्रूंच्या हल्ल्यापासून संरक्षण देणारे एक मजबूत कवच निर्माण करणे आणि त्याचबरोबर अत्याधुनिक शस्त्रास्त्रे विकसित करणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, 15 ऑगस्ट 2025 रोजी इस्रोने कोणता स्थापना दिवस साजरा केलेला आहे किंवा कितवा स्थापना दिवस साजरा केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी 56, बरोबर. तर या ठिकाणी 56व्या क्रमांकाचा स्थापना दिवस साजरा केलेला आहे. कोणी? तर इस्रोने. इस्रोबद्दल बिलकुल इसरून जायचं नाही. लिहून घ्या. फुल फॉर्म आहे इस्रोचा इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, वर्तमानमधील चेअरमन अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने Internet of Things IoT, Internet of Things कम्युनिकेशनसाठी 11 जीसॅटकॉम जिली कन्स्टलेशन असं म्हटलं तरी काय हरकत नाही, सुरू केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. चीनी व्यावसायिक एरोस्पेस कंपनी जी स्पेसने एकाच रॉकेटद्वारे शेडोंग प्रांतामध्ये पाण्यावरून 11 उपग्रह प्रक्षेपित करून जीसॅटकॉमची चौथी कक्षीय तैनाती यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. दुसरा पॉईंट, सर्व उपग्रह त्यांच्या नियोजित 600 किलोमीटर कक्षेमध्ये प्रवेश केले आहेत आणि ते सामान्यपणे कार्यरत देखील आहेत. जीसॅटकॉम जी स्पेसद्वारे स्वतंत्रपणे विकसित आणि संचालित उपग्रह इंटरनेट ऑफ थिंग्स चाचणी आणि आंतर उपग्रह संप्रेषणांना समर्थन देते. या गोष्टी तुम्हाला साईडला लिहून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी चीनने हे केलेलं आहे. चीनचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग, चलन वापरलं जातं रेनमिनबी. पाहूया पुढचा प्रश्न, रेटिंग एजन्सी S&P ग्लोबलने 18 वर्षाच्या अंतरानंतर मजबूत वाढ आणि राजकोषीय एकत्रीकरणाचा हवाला देत भारताचे सार्वभौम रेटिंग कितीपर्यंत वाढवलेले आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, BBB, BBB अशा प्रकारची रेटिंग केलेली आहे. अगोदर ही जी काही रेटिंग होती ती BBB- मध्ये होती, जी आता या ठिकाणी कन्वर्ट करून BBB positive या ठिकाणी केलेलं आहे. कोणी? ग्लोबल रेटिंग एजन्सी S&P ग्लोबलने. शेवटचा प्रश्न, दरवर्षी जागतिक छायाचित्रण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
तर पर्याय क्रमांक ए हा देखील दिवस आजच्याच दिवशी म्हणजेच 19 ऑगस्टला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक छायाचित्रण दिवस म्हणून साजरा करतो. 2025ची थीम काय आहे? माय फेवरेट फोटो अशा प्रकारची थीम आहे 2025साठी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सूर्य ड्रोन नाथन 2025 ही जी काही ड्रोन स्पर्धा होती ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती? आंध्र प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश की अरुणाचल प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?